नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण pavitra portal शिक्षक भरती आणि थर्ड टेट याच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लागलीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतर जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कोणत्या कोणकोणत्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत त्याच्या संदर्भात सर्वप्रथम पाहू. तर हे पहा, जो काही आपला सेकंड फेज चालू आहे त्याच्यावर जाहिराती देण्याचं काम चालू आहे आणि त्याची अंतिम मुदत ही एकतीस मार्च होती आणि त्याच्या संदर्भात आंदोलन चालू होतं मुदतवाढी संदर्भात. आता मुदतवाढ भेटलेली आहे, तो एक विषय आहे. त्यानंतर जागा वाढणार आहेत. आता ह्या जागा कोणकोणत्या वाढणार आहेत, संस्थेच्या जागा वाढतील, नपा मनपा आहे, मग पुन्हा झडपीच्या जागा येतील का, हा सुद्धा एक प्रश्न आहे. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की एडिटिंगचा टॅब उपलब्ध होईल का, मग त्यानंतर प्रेफरन्स कधी चालू होतील आणि सर्वात महत्त्वाचं टेट एक्झाम म्हणजे जी काही तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होणार आहे ती त्याचं अपडेट काय आहे, त्याचं शेड्यूल काय आहे, त्याचं नोटिफिकेशन कधी येणार आहे, अशा एवढ्या सर्व विषयांवर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आपण वळू मुदतवाढीकडे. हे पहा, जो काही आपला सेकंड टप्पा चालू आहे याच्यासाठी जाहिराती देण्याचं काम चालू आहे. संस्थेच्या बऱ्याच प्रमाणात जाहिराती आलेल्या आहेत, पण झडपीच्या जाहिराती आलेल्या नाही आहेत. मग झडपीच्या जाहिरा जाहिरातीचं रोस्टर पूर्ण करणं, बदली प्रक्रिया या बऱ्याचशा कारणामुळे झडपीच्या जाहिराती आलेल्या नाही आहेत. मग त्यासाठीच एक आंदोलन चालू होतं. त्या आंदोलनाचा प्रभाव म्हणून असा झालेला आहे की जी काही जाहिरातीसाठी मग अंतिम तारीख होती एकतीस मार्च, तर ती आता अंतिम तारीख नसून त्याला मुदत वाढ दिलेली आहे. आता मुदत वाढ ही पंधरा एप्रिलपर्यंत असणार आहे. आंदोलन यशस्वी झालेलं आहे, त्यात काही दुमत नाही आहे. आणि ज्या काही मागण्या होत्या त्या होत्या, पण याच्यामधली प्रमुख मागणी ही होती की झडपीच्या जाहिराती यायला पाहिजेत. जे काही जाहिरात झडपीचे दहा टक्के पदकपात झालेली आहे त्या दहा टक्के पदकपातच्या जाहिराती यायलाच पाहिजे, ह्या प्रमुख मागण्या होत्या. तर त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, ही जी काही मुदतवाढ दिलेली आहे, मग या मुदतवाढीचा फायदा काय होणार आहे? एकीकडे फायदासुद्धा आहे आणि एकीकडे नुकसानसुद्धा आहे. आता फायदा हा आहे की याच्यातून आणखीन संस्थेच्या जागा वाढतील. जे काही संस्थेचं रोस्टर पूर्ण झालेलं आहे, ज्यांचं राहिलेलं आहे ते पूर्ण करून त्यांच्या संस्थेच्या जागा ह्या येतीलच. आणि ज्या काही दहा हजार नऊशेच्या आसपास जागा आलेल्या आहेत, आता अधिवेशनामध्ये आपले शिक्षण मंत्र्यांनी दहा हजार नऊशे प्लस जागा सांगितल्या आणि नंतर आपले आयुक्त कार्यालयातून असं पत्र आलं की त्याच्यामध्ये दहा हजार दोनशे पंचवीस अशा काहीतरी म्हणजे दहा हजार पंचवीस अशा काहीतरी जागा आहेत, म्हणजे नऊशे नऊशे जागांची काहीतरी तफावत होती. ह्याच्यामध्ये काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालेलं असावं, पण असो, आता ही जी काही मुदतवाढ दिलेली आहे या मुदतवाढीचा परिणाम असा असणार आहे की शंभर टक्के जागा वाढ होणार आहेत. या तर याच्यामध्ये संस्थेच्या जागा शंभर टक्के वाढणार आहेत आणि याच्यामध्ये आमच्या लातूर जिल्ह्यातील जागा ह्या भरपूर प्रमाणात असणार आहेत. त्यानंतर नपा मनपा, आता नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, त्यांच्यासुद्धा जागा बऱ्या प्रमाणात येणार आहेत. राहिला मुद्दा झडपीच्या जागेचा. हे पहा, झडपीच्या जागा येतील न येतील त्याची शाश्वती देता येत नाहीये, कारण बऱ्याच ठिकाणी झेडपीच्या जागेमध्ये अतिरिक्त शिक्षक असं दाखवत आहेत. आता जेवढे काही रिक्त होते त्याच्यापेक्षा जास्त अतिरिक्त दाखवत आहेत, त्यामुळं हे संबंधापलीकडचं आहे. आणि आपले जे काही जी आर वगैरे आहे त्याच्यामध्ये एक सांगितलेलं आहे की जर अतिरिक्त होण्याची शक्यता असेल तर जा जागा न दिलेल्या बऱ्या, असं काहीतरी दिलेलं आहे. त्यामुळे झडपी जागा द्यायला तयार नाही आहेत, हा एक मुद्दा होता. आणि आता झडपीच्या जागा येतील न येतील याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा अडसर आहे तो म्हणजे जी काही ज शिक्षकांच्या बदलीची प्रक्रिया चालू आहे. आता ह्या शिक्षकांची बदलीची प्रक्रिया जोपर्यंत संपणार नाही, सा नऊ तारखेपर्यंत त्यांचा काहीतरी शेड्यूल आहे, याच्यामध्ये लवकरात लवकर संपली तर बरं आहे. आणि आपली मुदत पंधरा तारखेपर्यंत आहे आणि याच्यानंतर मुदत भेटणार नाही आहे. मग याची तेवढी शाश्वती देता येत नाही की झेडपीच्या जागा येतील का नाही येतील, पण संस्थेच्या जागा वाढणार आहेत, नपा मनपाच्या पण जागा येतील. ह्या झाला जागेचा सेकंड फेजचा टप्पा. आणि एक लक्षात घ्या, सेकंड फेजचा टप्पा हा बारा हजार प्लस जागेचा होईल, याच यामध्ये सुद्धा काही दुमत असणार नाही आणि शक्यता तितकीच आहे की बारा हजार प्लस जागा ह्या सेकंड फेजला आलेल्या असतील, याच्यामध्ये संस्थेच्या जागा ह्या जास्त असतील. आता आणखीन एक सर्वात महत्त्वाचं की एडिटिंगचा टॅब उपलब्ध होईल का, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे. कारण आता आपल्याला पवित्र पोर पोर्टलवर आपल्याला फॉर्म सर्टिफाय करायला, एडिट करायला मुदत दिली होती चार दिवस आणि त्याच्यामध्ये सगळं जिकडे तिकडे केलं. चार दिवसामध्ये त्यांनी कार्यक्रम आटो आटोपला. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे की आपल्याला एडिटिंगचा टॅब उपलब्ध होईल का, म्हणजे आपल्याला परत त्याच्यामध्ये काही एडिट करता येईल का, तर तशी शक्यता खूप आहे. शक्यता खूप आहे म्हणण्यापेक्षा एडिटिंगचा टॅब उपलब्ध होणारच आहे. कारण काय, आता हे जर जागेचं जागा जागा तर वाढ होणार आहे, याची मुदत पंधरापर्यंत दिलेली आहे आणि याच्यामध्ये शेवटी शेवटी आपल्याला दोन ते तीन दिवस हे शंभर टक्के आपल्याला जागा म्हणजे आपल्याला पवित्र पोर्टलवर आपली प्रोफाईल एडिट करण्याची संधी भेटणार आहे. याच्यामागचे बरेचसे कारण आहे, जे काही एस सी बी सीचे उमेदवार आहेत यांचं नॉन क्रिमिनलचा जो काही प्रॉब्लेम चालू होता, बरेचसे उमेदवार हे झोपीत होते, जो झोपे झोपेचं सोंग घेत होते ते, त्यांचं त्यांना माहिती इतके दिवस काय करत होते, एक वर्षभर झालं आरक्षण भेटून त्यांनी त्यांचं नॉन क्रिमिनल काढलं नाही, आरक्षणाचा दाखला काढून घेतलेला नाही, हे त्यांचं त्यांना माहिती काय करत होते, याच्यावर याच्यावर आपल्याला जास्ती काय करायची नाही आहे. पण त्यांच्यासाठी जे त्याच्या काही जणांनी एस सी बीचं सर्टिफिकेट काढलेलं आहे पण नॉन क्रिमिनल भेटलं नाही, मग त्याच्यासाठी त्यांना हे मुदत भेटणार आहे आणि त्यांना सेल्फ सर्टिफाय करण्याची परत एकदा संधी भेटणार आहे. आणि बऱ्याच जणांचे नॉन क्रिमिनल काढायचे राहिले, फक्त एस सी बी सी एकटा प्रवर्ग नाही, ब बा बाकी प्रवर्गाचे सुद्धा काही जणांचे नॉन क्रिमिनल काढायचे राहिलेले आहेत, काही जणांचा ई डब्ल्यू एस नव्हतं, बरेचसे असे प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे परत एकदा आपल्याला सेल्फ सर्टिफाय करायची संधी भेटणार आहे. ही संधी कधी भेटेल? ज्यावेळेस आपली पंधरा तारखेची मुदत आहे, मुदत वाढ पंधरा तारखेपर्यंत आहे, याच्या अगोदरच आपल्याला तीन एक दिवस मिळून जातील. ही एक महत्त्वाची बातमी आहे आणि ही फिक्स असणार आहे असं समजा. आता सर्वात महत्त्वाचं की प्रेफरन्स कधी येतील हे पहा, जाहिरातीच आपल्या पंधरा एप्रिलपर्यंत येणार आहेत. मग याच्यानंतर जाहिराती यायला किमान दहा एक दिवस तरी लागतील. ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत आपल्याला जाहिराती पाहायला भेटतील किंवा पुढल्या महिन्यातल्या पहिल्या आठवड्यापर्यंत, हे असं फिक्स धरून चला, कारण पंधरा एप्रिलपर्यंत मुदतवाढ आहे. त्याच्यानंतर त्यांचं प्रोसेस करायची असते, जागा कोणत्या आहेत, कशा आहेत, मग ते कसं रन करायचं ते एकदा परत एकदा ट्राय करून पाहावं लागतं. आणि ह्या महिन्याच्या एंडिंगला किंवा प आपल्याला पुढल्या महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्याला आपल्याला प्रेफरन्स द्यायला भेटतील, त्यानंतर पुढली प्रक्रिया चालेल. आता आपण वळू सर्वात महत्त्वाच्या की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी तिसरी याचं अपडेट काय आहे आणि याचं नोटिफिकेशन कधी येईल हे पहा. आपल्याला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आणि एम एस सी पुणेकडून याकडून स्पष्टपणे क्लिअर नोटिफिकेशन दिलेलं आहे की मेच्या मे आणि जूनमध्ये परीक्षा होणार आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट की जी काही कोर्टामध्ये याचिका आहे त्या याचिकेनुसारच परीक्षा होणार आहे. पण आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे की आपण काय वाट बघतोय की नोटिफिकेशन कधी येणार आणि नोटिफिकेशन आल्यानंतर पंचेचाळीस दिवसानंतर परीक्षा होणार, असा जो आपण पूर्वग्रह मनामध्ये घेऊन बसलेलो आहोत हा अत्यंत चुकीचा आहे. कारण नोटिफिकेशन शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा आलं की त्या दिवशीपासून किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून फॉर्म भरायला चालू होईल आणि विदिन अ मंथ परीक्षा जिकडं तिकडं झालेली असेल. हा I B P S pattern आहे. I B P S pattern इतका वेळ देत नाही आहे परीक्षेसाठी. डायरेक्ट नोटिफिकेशन येईल, डायरेक्ट फॉर्म चालू होतील आणि सगळा कार्यक्रम डायरेक्ट चालू होईल. कारण मागच्या वेळेस सुद्धा असंच झालेलं आहे. डायरेक्ट तीस जानेवारीला नोटिफिकेशन आलं, एकतीस जानेवारीपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली आणि बावीस फेब्रुवारीपासून परीक्षेला सुरुवात झाली. अशा गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळं तुम्ही नोटिफिकेशन येईल, नोटिफिकेशन येईल आल्यानंतर पंचेचाळीस दिवसानंतर वेळ भेटेल असा जो पूर्वग्रह आहे तो काढून टाका, तो शंभर टक्के चुकीचा आहे. असा इतका वेळ भेटणार नाही आहे, कारण ऑलरेडी त्यांनी आपल्याला मागच्या महिन्यातच सांगितलेले आहेत की म्हणजे मागच्या म्हणजे मार्चमध्येच सांगितलेले आहे की आम्ही याचं आयोजन मे जूनमध्ये करत आहोत. म्हणजे मेच्या एंडिंगला परीक्षा चालू होईल आणि जूनच्या सुरुवातीच्या पहिल्या आठवड्यामध्ये सगळ्या जिकडे तिकडे कारभार झालेला असेल. त्यामुळे परीक्षा फिक्स आहे, कुणीही याला लाईटली घेऊ नका. आणि सेकंड फेज झाल्याशिवाय थर्ड टेट होणार नाही असा जो तुमच्या मनामध्ये पूर्वग्रह आहे तो सुद्धा काढून टाका. असा काही नाही, सेकंड टेट थर्ड टेट काही मात्र संबंध नाही आहे. सेकंड टेटच्या जागा वेगळ्या आहेत, थर्ड टेटच्या जागा वेगळ्या आहेत. थर्ड टेटच्या जागा ह्या भविष्यात येणार आहेत. सेकंड सेकंड फेजच्या सेकंड टेटच्या सेकंड फेजच्या जागा ह्या आत्ताच्या वर्तमान काळातल्या आहेत. त्यामुळे second TET third second TET आणि थर्ड टेट किंवा सेकंड फेज आणि थर्ड टेट याचा काही मात्र संबंध नाही, याचा संबंध जोडूसुद्धा नका किंवा याचा संबंध जोडूसुद्धा नका. तर ठीक आहे, ह्याच महत्त्वाच्या गोष्टी होत्या ज्या की तुम्हाला सांगाव्याशी वाटल्या त्या सर्व तुम्हाला सांगितलेले आहेत. आणि आणखीन एक महत्त्वाचं, आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीसाठी मानसशास्त्र या विषयासाठी अत्यंत उपयुक्त असे मानसशास्त्राचे नोट्स घेऊन आलेलो आहोत. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जसं मागचा पेपर झाला सेम त्याच पॅटर्नवर आधारित मानसशास्त्राचे प्रश्न येणार नाही आहेत. पॅटर्न बदलू शकतो, आपल्या परीक्षेमध्ये खूप बदल झालेला आहे. दोन हजार सतराला जसा पेपर झाला तसा पेपर न होता दोन हजार बावीसला झाला. बावीस आता जो काही होणार आहे याच्यामध्ये सुद्धा बदल होणार आहे. त्यामुळं मानसशास्त्रासाठी अत्यंत आवश्यक असलेले आपण नोट्स घेऊन आलेलो आहे, जे की दोन हजार सतराची परीक्षा आणि जी काही दोन हजार बावीस तेवीसला झालेली आहे या दोन्ही परीक्षेचा आधार घेऊन आपण अशा महत्त्वपूर्ण नोट्स बनवलेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला उपयोजनात्मक प्रश्न भेटतील, वन वन लाईनर प्रश्न भेटतील, पुन्हा आकलनात्मक प्रश्न भेटतील, कल आवड समायोजन या सर्वांचा समावेश केलेला असतात. चाळीस टॉपिकवर आधारित प्रश्न असतील आणि मानसशास्त्राचे प्रश्न हे सर्वच्या सर्व उपयोजनात्मक जरी असले तरी हे कन्सेप्टवर आधारित असतात, हे टॉपिकवर आधारित असतात. जो टॉपिक आहे त्या टॉपिकची कन्सेप्ट काय आहे त्याच्यावर उपयोजनात्मक प्रश्न बनवलेले असतात आणि ते टॉपिक आपल्याला समजून घेणं गरजेचं असतं. पाठ करणं गरजेचं नसतं, ते समजून घेणं गरजेचं असतं. ज्यावेळेस आपण शिक्षक पात्रता शिक्षक पात्रता परीक्षा देतो त्यावेळेस आपल्याला मानसशास्त्र पाठ करणं गरजेचं असतं, पण ज्यावेळेस आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी देतो त्यावेळेस आपल्याला मानसशास्त्र समजून घेण्याची गरज असते. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो संप्रेषण. संप्रेषण म्हणजे communication. What is the communication skill? Communication skill म्हणजे काय असते, आपण विद्यार्थ्यांशी आंतरक्रिया कशी करतो, ह्याच जी काय आंतरक्रिया करतो तो आपण संप्रेषणाच्या माध्यमातून करतो. मग हे संप्रेषण काय असतं, हे संप्रेषण कसं कार्य करतं, संप्रेषणाचे कार्य काय आहे, संप्रेषणाचे प्रकार काय आहे, संप्रेषणाचे दोष काय आहेत, हे जे काही आपण समजून घेतल्या की घेतल्याशिवाय आपल्याला कम्युनिकेशन म्हणजे संप्रेषण व्यवस्थित करता येत नाही आणि विद्यार्थ्यांसोबत आंतरक्रिया करता येत नाही. मग आता या विद्यार्थ्यांसोबत आंतरक्रिया ही एक मार्गी नसते, द्विमार्गी असते, बहुमार्गी असते, केंद्रीय मार्ग केंद्रीय मार्गी असते, वेगवेगळ्या मार्गी असते. म्हणजे मार्ग कोणकोणते आहेत, ती प्रक्रिया कशी चालते, हे सगळ्या सगळ्याच्या सगळ्या आपल्याला ह्या नोट्समधून भेटणार आहे. आणि त्याच्यामध्ये बालकांमध्ये जे काही दोष असतात, जे काही गुणवैशिष्ट्ये असतात किंवा शिक्षकाचे गुणवैशिष्ट्ये असतात किंवा जे काही आपल्याला विकृती असतात, या सगळ्यांचा सर्वचा सर्व अभ्यास आपल्याला ह्या नोट्समध्ये भेटणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, टी ई टीचं मानसशास्त्र हे वेगळं असतं, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ताचं मान चाचणीचं मानसशास्त्र हे संपूर्णपणे वेगळं असतं. त्यामुळे तुम्ही जर नुसतं फडके प्रकाशन वाचून किंवा नुसते जर उपयोजनात्मक प्रश्न वाचून जर मानसशास्त्राची तयारी करत असाल तर याच्यातून तुम्हाला काहीही फायदा होणार नाहीये. आणि याचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला डीपमध्ये समजून घेणं गरजेचं असतं. फक्त उपयोजनात्मक प्रश्न येतील आम्ही मी सोडवतो तसं जमत नसतं. त्यासाठी तुम्हाला त्याच्या अगोदरची कन्सेप्ट समजून घेणं गरजेचं असतं. आता तुम्ही क्रिकेट खेळायला चाललेला आहात, हां मला क्रिकेट खेळायला येतं, अरे पण त्याच्यासाठी पॅड लावावे लागते, ग्लोव्स घालावे लागतात, बाउन्सर बॉलला कसं डक करावं लागतं, यॉर्कर बॉल आल्यानंतर कसं प्लेट करावं लागतं, त्याचा अगोदर प्रशिक्षण घ्यावं लागतं का नाही, नाहीतर उचलली बॅट आणि गेलं क्रिकेटवर असं असतं का नाही. त्यासाठी तुम्हाला परीक्षेसाठी ह्या नोट शंभर टक्के उपयोगी पडणार आहेत. त्याची तुम्हाला नोट्स कशा करायच्या ते तर ह्याच्यामध्ये दिसत असेल स्क्रीनशॉटवर. ह्या नोट्सची किंमत पाचशे एकावन्न रुपये आहे, चाळीस घटकांचा समावेश आहे, दोनशे बेचाळीस पेजेस आहेत. टाईप केलेल्या नोट्स आहेत, मी अगोदर स्वतः वैयक्तिक हाताने लिहिलेले आहेत, त्यानंतर टाईप करून घेतलेले आहेत. एकदम अत्यंत आणि अद्ययावत अशा नोट्स घेतलेल्या आहेत. चुकांचं प्रमाण खूप कमी आहे आणि एका रिडिंगमध्ये नोट्स वाचून होतात. दोन ते तीन दिवसामध्ये तुमचा मानसशास्त्राचा सिलेबस संपून जातो. तुम्हाला पाठ करायचं नाही, समजून घ्यायचं, नुसतं वाचून घेऊन तुम्हाला प्रश्न सोडवता येतील. निर्णय क्षमता हा जो काही दहा घटक दहा मार्काचा घटक असतो त्याच्यावर आपण फक्त एकच पेज दिलेला आहे आणि त्या एका पेजवर तुम्हाला दहा मार्क मिळून जातात. ह्या एका पेजवर अशा काही टिप्स दिलेल्या आहेत, त्या टिप्स वाचून तुम्हाला मानसशास्त्राचा बऱ्यापैकी ब चांगलाच अभ्यास होऊन जाईल. तर ठीक आहे, तुम्हाला नोट्स कशा घ्यायच्या असतील तर तुम्ही फोनपे, गुगल पे काय करायचे ते करा. पाचशे एकावन्न रुपये पेमेंट आहे, ती पेमेंट झाल्यानंतर तुम्ही व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपलाच पी डी एफ भेटेल आणि ह्या टाईप केलेल्या असतील आणि त्या पी डी एफला पासवर्डसुद्धा असतील. मोबाईल नंबर इथं दिलेला आहे, प्रोसेस दिलेली आहे, ते सगळे फॉलो करा. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा होत आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल बेल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.